सगळ्यात शेवटी जाणार होतो, पण Navnath Ban आता त्यांनी जे प्रश्न विचारले ते थेट तुम्हाला आहे, त्यामुळे मी तुम्हाला विचारतो. त्यांचं म्हणणं आहे की या माणसाला तुम्ही सातत्यानं सांगितलं, त्याचा निषेध केला, सगळ्यांनी भावना व्यक्त केली मराठी माणसाची म्हणून तुमच्या नेत्यांनी सुद्धा केली, पण मी कुणालाच गुमानत नाही, फाट्यावर मारतो सगळ्यांना. ही जी मगरुरी आहे ती कुठून येते आणि त्याचा बंदोबस्त तुम्ही कसं करणार आहात? अडचण तुमची होतीये.
विलासजी, मी तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्रातल्या किंवा देशभरातल्या मराठी माणसाचा अपमान कुणी करू नये, कारण मराठीचा स्वाभिमान, मराठीची अस्मिता आपण जपली पाहिजे.
हा
आजचं निशिकांत दुबे यांचं वक्तव्य जर का आपण संपूर्ण दाखवलं, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तीन मिनिटाचा ए एन I ला दिलेला संपूर्ण बाईट निशिकांत दुबेंचा एकदा ऐका, नीट ऐका.
हम्म हम्म बर
त्यांनी कुठेही मराठी माणसाबद्दल बोललेले नाहीत. त्यांनी दोन ठाकरे बंधूबद्दल बोललेले आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितले की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं योगदान आम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी देशसेवा केलेली आहे हे देखील आम्हाला माहिती आहे आणि त्याचा मला अभिमान आहे असंही त्यांनी म्हटलंय.
हम्म
आणि त्याच्यानंतर जे पुढचं वक्तव्य आहे ते ज्या पद्धतीनं भाषिक राजकारण करून इथल्या हिंदी भाषिक लोकांना मारहाण केली जाते त्याला काउंटर म्हणून केलेलं वक्तव्य आहे. पहिल्या दिवशी निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाबद्दल वक्तव्य केलं होतं, त्याचा आम्ही निषेध केला होता. मराठी माणसाबद्दलचं अशा पद्धतीचं वक्तव्य आम्ही कधीच सहन करणार नाही. परंतु आज जे निशिकांत दुबे यांचं पटक पटक के देंगे हे जे वक्तव्य आहे ते मराठी माणसासाठी नाहीये. कृपया तुम्ही देखील गैरसमज करू नका. हा पूर्ण तीन मिनिटाचा ए एन I ला सविस्तर बाईट दिलाय. त्याच्या सुरुवातीपासूनच त्यांनी उल्लेख केलाय की ठाकरे बंधूंबद्दल हे वक्तव्य आहे.
हम्म
ठाकरे बंधू म्हणजेच मराठी आहेत का? नाही आहे. मराठी खूप मोठा वर्ग आहे. फक्त ठाकरे बंधू किंवा उबाठा गट म्हणजे मराठी अजिबात होत नाही.
हा
त्यामुळे उद्धव ठाकरेंना जे बोलले ते मराठी माणसाला बोलले, हा जो का तुम्ही अर्थ काढताय तो अर्थ देखील चुकीचा आहे. त्यामुळे माझी तुम्हाला माध्यम म्हणून, कारण माध्यमात आलेल्या बातम्या लोक विश्वास ठेवतात.
बर नवनाथजी नवनाथजी हा
विलासराव माझा ऐकून घ्या, माध्यमात आलेल्या बातम्यांवर लोक विश्वास ठेवतात. त्यामुळे आज सकाळी ए एन I ला दिलेला साडेतीन मिनिटाचा जवळपास बाईट आहे, तो पूर्ण ऐका, पार्ट पार्ट मध्ये नाही ऐका, नका ऐकू, पूर्ण ऐका. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की मराठी माणसाचा आम्हाला अभिमान आहे, मराठी माणसाची देशसेवा आम्हाला मान्य आहे, परंतु हे जे काही मराठीच्या नावावर गुंडगिरी केली जाते आणि ते जर का गुंडगिरी करून दुसऱ्या राज्यात जाणार असतील तर त्यांना पटक पटेंगे मारेंगे याच्यावर आम्ही ठाम आहे, असं निशिकांत दुबेंचं वक्तव्य आहे. त्यामुळे कृपया तुमच्यासारख्या माध्यमांनी याबद्दल गैरसोय गैरसमज करून घेऊ नये.
बर बाहेर जेव्हा जातील लोक, मराठी माणसं जातील, त्या मराठी माणसांबद्दल जी प्रतिमा तयार होईल, हा मराठी माणसांबद्दल जी प्रतिमा तयार होते या सगळ्यातनं,
मराठी माणसं नाही, मराठी माणसं मराठी माणसांबद्दल ते बोललेलेच नाहीयेत. विलासराव, गैरसमज परत करू नका. मराठी माणसाबद्दल बोललेलेच नाहीत ते.
नाही नाही
अरे तो बाईट पुन्हा लावा ना सर.
ज्या पद्धतीने इथलं
मी ऐकवतो तुम्हाला,
हा
राजकारण चालू आहे त्याच्यावर बोलले.
एकदा ऐकवतो ते,
बाईट बाईट पुन्हा लावा,
हा पूर्ण
आपण ऐकूया परत.
अर्धा अर्धा मिनिटाचा एक मिनिटाचा तो काय.
तीन मिनिटाचा बाईट आहे, पूर्ण ऐका.
हम्म
आप ठाकरे परिवार, राज ठाकरे और उद्धव ठाकरे को यदि लगता है कि डरा के धमका के राजस्थानी को, मध्य प्रदेश के लोगों को, उड़ीसा के लोगों के, बंगाल के लोगों को, पहले तमिलनाडु के खिलाफ आपको पता है कि माहौल बनाया, गुजरात के लोगों के खिलाफ माहौल बनाया, यदि ये माहौल बनाकर यदि आप राजनीति करना चाहोगे तो राजनीति नहीं होगी। और जब आप इन राज्यों में जाओगे, चाहे आप तमिलनाडु में जाओगे, चाहे आप केरल में जाओगे, चाहे आप कर्नाटक में जाओगे, तो वो सब भी जो है आपको पटक पटक के मारेंगे। मैंने ये बात कही और मैं अपनी बात फिर से दोहरा रहा हूँ।
खूप धन्यवाद विलासराव. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा स्पष्ट उल्लेख बाईटच्या सुरुवातीलाच केलेला आहे.
हा,
त्यामुळं दुबे मराठी माणसांबद्दल बोलले, मराठी माणसाचा अपमान केला, मराठी माणसाला पटक देंगे असं म्हटलं. हा जो फेक नरेटिव्ह चालण्याचा प्रयत्न केला जातोय ना काही लोकांना हाताशी धरून, कृपया तो थांबवला पाहिजे. त्यांनी स्पष्ट, तुम्हीच ऐकलं आणि सगळ्या प्रेक्षकांनी देखील ऐकलं, राज ठाकरे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, हा पहिल्यांदा नाही, पटक पटंके देंगे हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंबद्दल बोललो, त्याच्यावर मी ठाम आहे असं म्हटलं.
आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं त्यांनी हे सुद्धा सांगितलं की पहिल्यांदा मी जे बोललोय त्याच्यावर मी ठाम आहे.
मराठी माणसाबद्दल त्यांनी गौरव उद्गारच काढलाय. त्यांचं आत्ताच एक ट्विट आहे विलासराव, तुमच्या माहितीसाठी तुम्ही चेक करा. आत्ता एक पाच दहा मिनिटापूर्वीचं दुबेंचंच ट्विट आहे, ते मी तुम्हाला ऐकवतो. तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही पण तो ओपन करा. निशिकांत दुबे यांचं ट्विट आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात, महाराष्ट्राचे देशाच्या आझादी अर्थव्यवस्थेत खूप मोठे योगदान आहे, या गोष्टीला कुणीही नाकारू शकत नाही. माझ्या विधानाचा विपर्यास केला, असं एका तासाभरापूर्वीचं मराठीमध्ये ट्विट आहे.
ठीक आहे,
त्यामुळं मराठी माणसाचा अपमान केला हे जे काय म्हटलं जात आहे ना ते चुकीचं आहे.
ठीक आहे. नाही, तुमच्याकडनं तुमच्याकडनं हे अपेक्षित आहे, तुमच्या पक्षाचे ते खासदार आहेत.
ठाकरे गटाचा अपमान केला हे आहे.
जयेश
नाही नाही खासदार नाही, जे वास्तव आहे ते स्वीकारा.
जयेश
चला चांगलं आहे, कव्हरअप करताहेत आणि बाजू कोणाची घेतायत तर निशिकांत दुबेंची, चांगली गोष्ट आहे. मला असं वाटलं की पहिल्या दिवशी, म्हणजे आपल्याला आठवत असेल तीनच दिवसांपूर्वी आपल्यासोबत अजित चव्हाण यांचे सहमुख्य प्रवक्ते होते, त्यांनी तर सरळ सरळ सांगितलं की अशा नीच माणसाला वगैरे शब्द वापरलेत त्यांनी. तर चला, म्हणजे परवा जे त्यांचा विरोध करत
हम्म
निशिकांत दुबे पहिल्या दिवशी जे मराठी माणसाबद्दल बोलले त्याचा निषेध केला होता.
होतं ते नाटक मध्ये बोलू नका. बन साहेब, बन बन साहेब, बन साहेब, बन साहेब, बन साहेब, असं एवढं एक्साइट व्हायचं नाही.
आज जे बोलले ते मराठी माणसाबद्दल बोलले नाही. बोला जयेशजी, बोला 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 जयेश वाणी बोला.
हम्म हम्म
परवा तर त्यांच्या प्रवक्त्यांनी इथे येऊन सांगितलं ना, परवा
मराठी माणसाबद्दल
हम्म
त्यांच्या प्रवक्त्यांनी इथे येऊन सांगितलं होतं ना. माझ्याकडे पुस्तक आहे एक, हे क्रिमिनॉलॉजी.
पालिकेतले सगळे कंत्राट अमराठी माणसाला देणार, हे मात्र यांचं मराठीबद्दल प्रेम.
ऐका बने, काय नाव बने, ऐका बने, ऐका बना,
सगळे मुंबई महापालिकेत पंचवीस वर्षातले सगळे कंत्राट तुम्ही अमराठी माणसाला दिले जयेशजी, त्याच्याबद्दल थोडा सगळे अमराठी कंत्राटदार उबाठा गटानं दिले होते.
अरे नवनाथ, नवनाथजी, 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 अहो नवनाथजी, अहो नवनाथजी, नवनाथजी,
तेव्हा तुमचं प्रियंका चतुर्वेदी यांना खासदारकी देताना तुमचं मराठी प्रेम आणि मराठी द्रोह कुठे गेला होता? प्रियंका चतुर्दी चतुर्वेदी यांना खासदारकी देताना, ब्रिटिश नंदी यांना खासदारकी देताना तुमचं मराठी
बरं ठीक आहे,
त्यांचं होऊ देत सगळं, त्यांचं होऊ
प्रेम कुठे गेलं होतं?
त्यांचं म्हणणं ऐकू दे. हा
देत ना ना, त्यांचं ऐकून घेऊत आपण, ऐकून घेऊत.
तुमचं मराठी प्रेम हे अतिशय ढोंगी आहे, हे महाराष्ट्रानं बघितलंय. तुमच्या पंचवीस वर्षा काळात मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला. पत्राचाळीमध्ये घोटाळा करून मराठीच्या माणसाला बेघर करण्याचं काम तुम्ही केलंय. त्यामुळे कृपया तुम्ही मराठीबद्दल बोलू नका. महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं बघितलंय की उबाठा हा अतिशय दुटप्पी आहे.
नवनाथराव नवनाथराव
ऐका आता आता मी मला मला आता
विलासराव, हा
मला मला कौतुक वाटतं तुमचं, मला तुमचं नाही नाही जय जयेश एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जयेश जयेश
संधी द्याल, मला संधी द्याल, मला संधी द्या विलासजी, मला विलासजी मला संधी द्या. फार छान मुद्दे मांडलेत, मला आज संधी पाहिजे एक.
नाही नाही संधी मिळेल तुम्हाला.
मला नवनाथ काय झालं सर?
नवनाथराव नाही, मला नवनाथरावांना एक सांगू द्या.
हा बरं,
अहो तुमच्यासारखे इतकी घणाघाती टीका करणारे लोक इथे महाराष्ट्रात आहेत, तुमच्याकडे फौज आहे हो वक्त्यांची, तुम्हाला इम्पोर्ट करावे लागतात ही लोक असली दिल्लीहून फडतूस.
इम्पोर्टचा विषयच नाही विलासराव. दुबे काय म्हटले ते नीट जर का ऐकलं ना, तुम्ही देखील ऐकलं, राज ठाकरे आणि उद्धव
अच्छा तुम्ही दुबेंची बाजू खुशाल घ्या.
दुबे म्हणले की
ठाकरे
अहो तुम्ही दुबेंचीच बाजू घ्या,
मराठी माणसाला आम्ही पोचतोय म्हणले,
यांच्याबद्दल बोलले. त्यामुळे कृपया मराठी
अहो काय अडचण नाही, तुम्ही दुबेंची बाजू घ्या.
मराठी
माणसाबद्दल बोलले हा
विलासराव
माणसाला आम्ही पोचतोय म्हणले,
गैरसमज आणि फेक नरेटिव्ह कृपया निर्माण
विलासराव आता मला मला
ठीक आहे
करू नका.
मला वीस सेकंद वेळ देणार ना
याचं उत्तर द्या नवनाथजी
पहिल्या दिवशी जे मराठी माणसांबद्दल
ठीक आहे रुपालीताई
की
बोलले त्याबद्दल
विलासराव, वीस सेकंद वेळ,
रुपालीताई
परप्रांतीय मराठी माणसाला कसं
भारतीय जनता पार्टीने
विलासराव
पोचतायत,
आक्षेप घेतला होता आणि आम्ही
वीस सेकंद वेळ द्या.
रुपालीताई मी
याचं उत्तर
देखील त्याबद्दल
तुमच्याकडे येतोय,
द्या ना.
विलासराव मला वीस
निषेध व्यक्त म्हणून
मला सांगा
सेकंद वेळ द्या.
आज जे काही
विलासराव मला फक्त वीस सेकंद.
याला मारा त्याला मारा,
दुबेजी बोलले
ऐका, नाही, तुम्ही
हिंमत आहे तर.
ते बायका बाई तेच बोलले, नीट ऐकले.
नीट ऐका.
परत आताच विलास बडेंनी बाईक बाईट ऐकवला नीट.
नाही, तुम्ही नीट ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही ऐकलं, मी मी ऐकला नवनाथ भाऊ, ऐकलं मी.
ताई ताई माझी हा त्याच्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यापासून सुरुवात केली आणि मग पुढे बोलले.
ठाकरेंचा ठाकरेंचा विषय घेऊन मराठी माणूस तुमचा जर वेगवेगळ्या राज्यात आला तर पटकू असं म्हणलेलं आहे.
नाही, असं नाही म्हटले, नाही म्हटले, असं नाही म्हटले, असं ताई ताई कृपया माध्यमांच्या फेक नरेटिव्हवर तुमच्यासारख्या सुज्ञ
माझे कान, नाक, डोळे आमचे, ऐका, आमचे उघडे. नाही, नाही भाऊ, नाही भाऊ, नाही,
अहो फेक नरे,
प्रवक्त्यांनी विश्वास ठेवू नये.
नाही, नाही
कुणाकुणाचा फेक नरे.
प्लीज प्लीज
नवनाथराव मला
भाऊ,
तुम्हाला विनंती
सांगा,
भाऊ जरा बोलू द्या, ऐका.
आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं नाव घेतलंय ताई त्यांनी,
तुम्ही का नाही मराठी माणूस म्हणून
नवनाथराव
आणि राज ठाकरे उद्धव
दुबेला
बाकी बाकी सगळं सोडा.
ठाकरे यांचं नाव घेऊन त्यांनी पुढे टीका केली आहे. त्यामुळे असा हा जो गैरसमज पसरवला जातो की मराठी माणसाला बोलले, ते अजिबात मराठी माणसाला बोललेले नाही.
नाही, नाही, हे चुकीचं आहे.
ते बोलताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलले. जर का मराठी माणसाबद्दल कुणी वाईट बोलत असेल, ऐका ताई, मराठी माणसाबद्दल कुणीही वाईट बोलत असेल तर त्याचा निषेध भारतीय जनता पार्टी निश्चितपणे करेल आणि आम्ही तुमच्या सोबत खांद्याला खांद्या लावून त्याही बाबतीत उभं राहू.
अहो त्यांनी आलं तर पटकू म्हणून ना. नाही,
नवनाथराव नवनाथराव फक्त एक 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 मुद्दा एक मुद्दा त्यांनी जे
कारण मराठीचा अपमान कुणी सहन करणार नाही.
नाही,
करेक्टर दोन ठाकरेंचं नाव घेतलं म्हणताय ना, मला मला एका एका प्रश्नाचं उत्तर द्या.
मराठीची अस्मिता
खरं तर थोडं कन्फ्युजन असेल तर त्याच्याबद्दल सांगा. सगळ्या ज्या फॅक्टरीज आहेत ते आमच्या राज्यांमध्ये आहेत आणि त्याच्या जे मेन ऑफिसेस आहेत ते महाराष्ट्रामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, म्हणून तुमचा जीएसटी कलेक्शन जास्त आहे. काय संबंध ठाकरेंचा?
हे बघा, महाराष्ट्र
म्हणून योगदान आमचं
तोच.
विलास विलासराव
आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं,
ठाकरेंबद्दल ते विलासराव ते ठाकरेंबद्दल बोलतायत.
विलासराव मला मला एक मिनिट वेळ द्या ना.
त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचं जीएसटी आणि एकूण योगदान हे पहिल्या दिवशीचं स्टेटमेंट
आमचा
विलासराव
आहे. त्याच्यानंतर आज त्यांनी पुन्हा एकदा बाईट दिला.
मराठी माणसाचा ऐका नवनाथ भाऊ, नवनाथ
ऐका, दोन गफलत करू नका, दोन दोन वक्तव्य आहे निशिकांत
ठीक आहे ठीक आहे.
भाऊ तो अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेला आहे, आता परत ऐकलाय.
विलासराव विलासराव एक दहा सेकंद.
आणि त्यांचा निषेध करण्यासाठी भारतीय
महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा
विलासराव
जनता
प्रश्न असा आहे,
विलासराव
पार्टी सगळ्यात पुढे होती आणि
ऐका तुम्ही आधी
विलासराव दहा
भाजपनं त्यांचा
नवनाथ भाऊ ऐका.
सेकंद.
निषेध केला होता.
अहो
विलासराव दहा सेकंद.
आज ते मराठी माणसाबद्दल बोललेले
तुम्ही निषेध
नाही
नाहीत.
केल्यानंतर त्यांनी किमान दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे
नाही, त्यांना बंद करा.
ते
होती,
विला
ते ते सांगताय की माझ्या
किमान त्यांनी म्हणायला पाहिजे होतं चुकलं
एक्झॅक्टली,
वक्तव्यावर विपर्यास केला आणि मी राज
माझं, मी ठाम आहे म्हणतायत ते त्याच वक्तेवर. ठीक आहे
विलासराव
ठाकरेंबद्दल बोललो, ते
ठीक आहे
निषेध केला म्हणता येताना अजून
ठाम आहे म्हणताय, उद्धव
कधीही नाही म्हणत नाही,
दिलगिरी करतायत त्यांची.
ठाकरेंबद्दल बोललो.
परंतु
त्याच्यावर
एक दहा सेकंद
मराठी भाषेच्या
ठासे होतात.
फक्त. पद घेणार नाही असं आशिष शेलारांनी घोषित करू नये.
अस्मितेचा
स्थायी समितीचे तुमचे मेंबर्स होतेच ना हो, तुम्ही बसले होते ना हो.
नव्हते नव्हते नव्हते.
अरे काय खोटं बोलतायत
ठीक आहे, मला मला मला
आम्ही आम्ही
Navnath Ban साहेब.
नाही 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 तुमच्या
पहारेकरी होऊन नव्हतो,
राजश्री शिरवडकर,
उखाळ्या पाखाळ्यांमध्ये उखाळ्या
बापा
राजश्री
पाखाळ्यांमध्ये
सहभागी नव्हतो,
शिरवडकर नाव
महाराष्ट्राला हे नाहीये,
पहारेकरी होऊन आम्ही राहिलो, आम्ही ते
सांगतो तुमच्या
फार रस
सांगितलं.
नगरसेविकेचं, माहिती घ्या, माहिती
नाहीये. तुम्ही सोबत
फक्त
घ्या, तुम्ही
संसार पण केलं ना, तर तुम्ही
तुम्ही मात्र कंत्राट
माहिती नाही घेत, तुमचा
एक उखाळ्या पाखाळ्या काढताय.
तुम्ही मात्र कंत्राट
प्रॉब्लेम आहे.
सुनील
राजश्री
अमराठी माणसांना दिला
शुक्ला
शिरवडकर तुमची
आणि
आपल्या सोबत आहेत.
खासदार, तुमची
नाव मराठी माणसाचं घेणार
सुनील शुक्ला
नगरसेविका आहे.
भाषेचा
हा दुटप्पी.
सुनील शुक्ला
मुद्दा ते घेऊन आले. एक बोला मला, जेव्हा हे परिस्थिती चालू असतो
ठीक आहे,
विलासराव, फक्त फक्त एक मिनिट,
तेव्हा तेव्हा त्यांनी
हा
एक एक मिनिट मी
हिंदीची
नवनाथजी बोला, नवनाथजी
घेतो.
सक्ती का आणली?
बोला.
एक गैरसमज राहू
आरोप
हिंदीची सक्ती
नये.
गंभीर केला त्यांनी.
का आणली?
वेदांता वेदांता फॉक्सकॉन हे कुणामुळे महाराष्ट्राच्या बाहेर गेलं?
हा
उबाठा गटाचे तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
तुमच्यामुळे गेला. अरे तुमच्यामुळे गेलेला आहे.
आता मी तुमच्या मध्ये बोललो नाही, आता माझं ऐकून घ्या.
अरे तुमच्यामुळे गेलेला आहे.
उबाठा गटाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
तुमच्यामुळे गेलेला आहे. तुम अरे देवेंद्र देवेंद्र फडणवीस जेव्हा आले तेव्हा गेली.
ते घरात बसून होते, त्यांनी बैठका घेतल्या नव्हत्या, एकही बैठक त्यांनी घेतली नाही आणि त्या कमिटीला दहा दहा वेळेला वेळ मागून सुद्धा वेळ दिला नाही.
देवेंद्र फडणवीस जेव्हा आले तेव्हा ही कंपनी गेली. माझ्याकडे आरटीआयचा रिपोर्ट आहे, आरटीआयचा रिपोर्ट आहे तुमच्यामुळे.
त्यामुळं ते वेदांता फॉक्सकॉन गुजरातमध्ये गेलं होतं आणि हे वेळेला ते महाराष्ट्राने बघितलंय.
तुम्ही मॅनेजर, तुम्ही गुजरातचे मॅनेजर आहात. तुम्ही गुजरात तुम्ही गुजरात गुजरात राज्य मॅनेजर आहे देवेंद्र फडणवीस हा
आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सगळं बाहेर गेलं. जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री
ठीक आहे, ठीक आहे. ते
गुजरातचे मॅनेजर आहे.
झाले,
एक एक जण एक एक जण एक एक जण मी मी मी
महाराष्ट्राचं जीएसटीचं नुकसान तुम्ही लोकांनी केलं.
महायुतीचं पुन्हा सरकार आलं आणि
नवनाथराव नवनाथराव
एक लाख
देवेंद्रजी,
ए
नोकऱ्या, एक
विलासराव
एक मिनिट एक मिनिट
लाख नोकऱ्या गेलेल्या आहेत.
गैरसमज राहू नये,
शुक्लाजी शुक्लाजी थांबा. नवनाथराव, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही उत्तर भारतीय मतांच्या ध्रुवीकरणासाठी हे सगळं करताय.
समोर आली पाहिजे, फॅक्ट समोर पाहिजे. ऐका ना विलासराव, विलासराव ते, ते मी सांगतोच, फक्त फॅक्ट लक्षात घ्या. वेदांता फॉक्सकॉन हे उबाठा गटामुळं आणि उद्धव ठाकरेमुळे बाहेर गेलं.
अरे तुमची सरकार आली
भारतीय जनता पार्टीचं जेव्हा
बरं ठीक आहे, त्याचं
तेव्हा गेली,
सरकार आलं तेव्हा एफडीए मध्ये महाराष्ट्र
उत्तर ते देतील. त्याचं हा आपल्या
तुमची सरकार आली ना तेव्हा
नंबर वन आलं.
आपण त्याच्यावर वेगळी
गेली.
दुसरी गोष्ट, आता मुद्द्यावर येऊ, आता मुद्द्यावर
खूप चर्चा केली. हा
अरे काय काय लॉजिक लावता तुम्ही?
येऊ. महाराष्ट्रातल्या
तुमची
प्रॉब्लेम आहे सर, मुद्द्याला
मराठी
सरकार आली ना.
शुक्ला
अस्मितेसाठी सगळ्यात जास्त
अरे जेव्हा
शुक्लाजी शुक्लाजी थांबा, शुक्लाजी थांबा,
पुढाकार, ऐका, महाराष्ट्रातल्या मराठी अस्मितेसाठी सगळ्यात जास्त पुढाकार भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे.
चुकीचं इन्फॉर्मेशन देऊ नका, चुकीचं इन्फॉर्मेशन देऊ नका.
मराठीचं पहिलं विद्यापीठ देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात स्थापन झालं. मराठीला अभिजात दर्जा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात झालं.
म्हणून वेदांत फॉक्सकॉन बाहेर गेला का?
निशिकांत दुबे यांनी पहिल्यांदा जेव्हा मराठीबद्दल
म्हणून वेदांत फॉक्सकॉन गेला का बाहेर?
विलास विलास विलास
गैरवक्तव्य काढलं तेव्हा निषेध करणारी भारतीय जनता पार्टी सगळ्यात पुढे
एक लाख नोकरी, एक लाख नोकरी,
विलास,
होती आणि भारतीय जनता पार्टीने निशिकांत दुबे यांचा देखील त्यावेळेला
मराठी मुलांचा एक लाख नोकरी बाहेर गेली
शुक्लाजी थांबा थांबा,
निषेध केला होता.
तुमच्यामुळे.
त्यांचं म्हणणं ऐका ना.
त्या त्यामुळं आपण जो काय म्हणतो ना की निशिकांत दुबे पहिल्यांदा जेव्हा मराठीबद्दल बोलले त्यावेळेला निषेध करणारी भारतीय जनता पार्टी होती आणि तेव्हा आम्ही निषेध केला.
हम्म
आता निशिकांत दुबे जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलत असेल आणि ते मराठीतल्या जे हिंदी भाषिक बोलता येणार नाही म्हणून इथं मारहाण करत असतील तर त्यांना आमचा सवाल आहे, प्रियंका चतुर्वेदी या हिंदी बोल मराठी बोलणार नाहीत म्हणून जयेश वाणी जाऊन त्यांना मारहाण करणार आहेत का किंवा त्यांना जाऊन सवाल विचारणार आहेत का? हा
मला संधी
ठीक आहे.
देखील आमचा प्रश्न आहे.
द्याल
नाही
हे दुटप्पी राजकारण
विलासराव,
नवनाथराव नवनाथराव ठीक आहे,
कृपया करू नये.
विलासराव,
मारहाण करणं चुकीचं, त्याचं कुणी समर्थन करणार नाही, बरोबर? आपला सगळ्यांचं एकमत आहे.
विलासराव
मारहाणीबद्दल मारहाण करणं अयोग्य, बरोबर आहे की नाही नवनाथराव? बरोबर आहे की नाही?
शंभर टक्के बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे.
हा मग मला सांगा, हे दुबे महा महाशय आज काय म्हणाले? हिंमत आहे तर तुम्ही मुसलमानांना जाऊन मारा, हिंमत आहे तर तुम्ही ह्याला जाऊन मारा, तुम्ही त्याला जाऊन
आज
नाही नाही, यांचा
मारा.
त्याची त्याची
मंत्री म्हणले. अहो यांचे
हे काय?
सुरुवात कुठून झाली?
मंत्रिमंडळ महाराष्ट्रातले,
त्याची सुरुवात कुठून
आणि नितेश राणे काय म्हणतायत,
अहो
झाली? हा
गोल टोपी आणि ते
महाराष्ट्रातले मंत्रिमंडळ
त्याची हा बरोबर
काय म्हणताय, हे हे
यांचे.
बरोबर त्याची सुरुवात कुठून झाली?
योग्य आहे का?
त्याची सुरुवात कुठून झाली?
हा,
विलासराव, राजकारणात कुठेतरी एक सुरुवात येते, त्याची सुरुवात कुठून झाली? काही लोकांना तुम्हाला मराठी बोलताच येत नाही, तुम्ही मराठी तुम्हाला मराठी नाही
मग मराठी माणसाला आम्ही मराठी बोलणार नाही ही सुरुवात नव्हती? अरे मग आम्ही मराठी बोलणार नाही
नाही, पण आपण सगळ्यांनीच
बोललं, हिंदी बोला
सुरुवात नव्हती?
मान्य केलं मारणं योग्य नाही
तर आम्ही मारहाण करू, अशा
अहो
कुणालाही, मार
पद्धतीचे
अहो
ह्याला मारा त्याला मारा काय?
तेच
गोल
वारे वा
सुभान अली,
टोपीवाल्याला कशाने
सांगतो, सुरुवात त्यांनी केली.
सुभान अली बोला.
आणि महाराष्ट्राची परंपरा विलासराव आपली साधू संत
विलास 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 विलास
मला सांगा, नितेश
महंतांची परंपरा आहे. अनेक भाषिक लोक
विलास हे ज्यावेळेस
राणे म्हणतात की
वर्षा
सांगतायत ना,
गोल टोपीवाल्याला मारायचं आहे.
बर बर मी सुभान अलीला विचारतो, सुभान अलीला विचार.
त्याच्या भाषेचा असतो तसा महाराष्ट्रातल्या मुसलमानाला आपल्या भाषेचा अभिमान आहे.
मराठीचं राजकारण इतरांनी केलं, उबाठा गटाने कायम मराठीचं राजकारण केलं, पण मराठी भाषेची सेवा सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींनी केलेली आहे.
तुम्ही गोल टोपीवाल्या गोल टोपीवाल्याला मारा
त्यामुळे मराठीच्या अस्मितेबद्दल
अहो खोटं
असं कसं म्हणू
भारतीय जनता
बोलायला
शकता? हे गोल
पार्टीला कायम
जीभ तुमची झडत
टोपीवाला
अभिमान आहे.
नाही बाबा,
मुसलमान मराठी मुसलमान आहे.
त्यामुळं दुसरं कुणीही आम्हाला
जीभ झडत नाही नवनाथ तुमची खोटं
तुम्ही गोल
मराठीची अस्मिता
बोलताना.
टोपीवाल्याला मारू
शिकवू नये.
हो ना भाऊ, जीभ तर झडली पाहिजे
शकता?
गोल टोपीचा
ना.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोल
विषय कधी आला विलासराव, नीट ऐकून घ्या.
विलास
टोपीवाल्या मुसलमानांना तुम्ही मारा म्हणता,
गोल टोपीचा विषय कधी आला? जेव्हा काही लोकांना, हिंदू लोकांना तुम्हाला मराठी येत नाही या नावाखाली मारहाण केली जात होती ना, तेव्हा आला.
म्हणजे तुम्ही गुजरातीची भाषा बोलली म्हणून महाराष्ट्रातल्या मराठी मुसलमानांना द्वेष निर्माण करता.
जसं त्यांनी जर का सुरुवात केली नसती तर त्याला काउंटर म्हणून हे दुसरं स्टेटमेंट आलं नसतं.
नाही नाही, पण ह्याला धार्मिक रंग
त्यामुळं विलासराव
अहो तुम्ही बोलताय
देण्याचं काहीच कारण नव्हतं नवनाथराव.
विलासराव
गोल टोपीचा दाढीचा काय संबंध होता?
जेव्हा भाषिक रंग, विलासराव भाषिक भाषिक रंग
विलासराव
शकत नाही.
दिल्यानंतर धार्मिक रंग आला.
विलासजी जरा
विलासराव
सुरुवात आम्ही नाही केली
मला देता का बोलायला?
हा बीजेपी
हा हा रुपालीताई, रुपालीताई तुम तुम्ही बोला.
विलासराव, सुरुवात आम्ही नाही केली.
हा प्लीज प्लीज
जेव्हा भाषिक रंग दिला, भाषिक रंग दिला त्याच्यानंतर धार्मिक रंग आला.
मुळामध्ये नवनाथ भाऊ जरा आता तुम्ही
ताई
सेकंदात तीस सेकंदात तीस
थांबा.
ताई ताई तुम्ही प्रश्न विचारला म्हणून नम्रपणे
मुद्दे. विलास
थांबा, नवनाथजींचं उत्तर
सांगतो, मराठी
विलास
घेतो, नंतर येतो जयेश.
मराठी
हम्म
बर
अस्मिता आणि मराठीबद्दल अभिमान भारतीय जनता पार्टीला आहे. भारतीय जनता पार्टी मराठी माणसाच्या कायम बाजूने उभं राहणार आहे.
निश्चित
मी पहिल्या दिवशी जेव्हा दुबेंचं वक्तव्य आलं, आपल्यासोबत एका चॅनलला होतो, मी तिथे तुमच्या सोबत होतो
अरे कुठे तुमच्या वक्तव्यामध्ये, तुमच्या कृतीमध्ये तर महाराष्ट्र मराठी द्वेष
तुम्ही दुबेंना
रुपाली ताई, मी तिथे
दिसतोय ना.
शांत करायला पाहिजे होतं,
देखील निषेध केला. पण
मी एक
दुबेंना
आज जो वक्तव्य
प्रश्न विचार
शांत करायला
केलंय, आज
मी एक प्रश्न
पाहिजे होतं,
मराठी माणसाबद्दलचं
विचारण्यात इच्छितो.
विलास
वक्तव्य नाही आहे.
दुबेंचं तोंड बंद करायला पाहिजे होतं,
विलास दादा, मी एक प्रश्न विचारण्यात इच्छितो.
आजचं वक्तव्य हे
विलास
ठीक आहे.
उबाठा गटाबद्दल आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे, एक प्रश्न विचारायचा आहे.
त्यामुळे आजच्या वक्तव्याचा आणि त्या दिवशी
विलास
दुबेंचं तोंड बंद करायला
मराठी
वक्तव्याचा संबंध
पाहिजे
माणसाचा
विलास दादा,
होतं.
नाही.
नाही नाही, एक एक जण, एक एक जण, प्लीज प्लीज प्लीज.
जो दुबे म्हणतोय त्यांच्या भाकरीवर तुम्ही जगता.
नवनाथराव, तुम्ही जरी म्हणाला ठाकरेंच्या बद्दल ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या, प्लीज एक मराठी माणूस म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आत्ता जा तुम्ही एक्सवर जा, सगळ्या सोशल मीडियावर जा, माध्यमांमध्ये जा, तिकडच्या सगळ्या बघा मराठी माणसाच्या बद्दल कशी गरळ ओकली जाते
विलास
त्याचं
ती.
विलास
कारणच आहे की माध्यमांनीच ते चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट केलं, त्यामुळे लोकांना
विलास बर
अहो मराठी माण
वाटतंय की ते ते सांगतो बाईट मध्ये राज ठाकरेंनी
विलास
ठीक आहे, मी मी असे
उद्धव ठाकरेंचा स्पष्ट
मला
अनेक
उल्लेख केला
मला
अकाउंट दाखवतो जे मराठी
विलासराव.
विलास.
माणसाबद्दल खूप चुकीच्या पद्धतीने बोलले जात आहेत. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. न्यूज एटीन लोकमतच्या बडे मुद्देमध्ये आपण आलात.